आगामी विधानसभेसाठी भाजप नेत्यांनी आता कंबर कसली आहे. भाजप 2 दिवसात सर्व विधानसभा मतदारसंघात उमेदवारांची चाचपणी करणार आहे. पक्ष निरीक्षक प्रत्येक मतदारसंघात पदाधिकाऱ्यांची मतं जाणून घेणार आहेत. उमेदवार निवड अधिक लोकशाही आणि पारदर्शक पद्धतीनं होईल यासाठी पक्षाचा प्रयत्न असेल असंही समजतंय. NDTV मराठीला ही सूत्रांनी माहिती दिली आहे. तर भाजपचं 2 दिवसात सगळ्या मतदारसंघांमध्ये चाचपणी केली जाणार आहे. भाजपच्या वतीनं ही चाचपणी होणार आहे आणि पक्षनिरीक्षक या संदर्भातली मतं ही 2 दिवसात जाणून घेणार आहेत. तसंच उमेदवारांना पसंतीक्रम हा दिला जाईल. पक्षनिरीक्षक हा पसंतीक्रम सादर करतील आणि त्यानंतर ही चाचपणी जी आहे ती पूर्ण होईल आणि त्याप्रमाणेच मतदारसंघनिहाय उमेदवार जाहीर केले जातील. कारण घटस्थापनेच्या मुहूर्तावर किंवा नवरात्राच्या मुहूर्तावरती काही नावं उमेदवारांची ही जाहीर होऊ शकतात आणि त्यासाठीची ही भाजपची चाचपणी अतिशय महत्त्वाची. विधानसभेच्या 288 जागांपैकी अजून नेमक्या किती जागा भाजप लढवणार किंवा त्याचबरोबरीनं शिंदे गट शिवसेना लढवणार आणि अजित पवार गट लढवणार याबाबतची निश्चिती ही समोर अजून माध्यमांसमोर आणलेली नाहीये. मात्र तरी या संदर्भातला सगळा निर्णय जो आहे तो येत्या काही दिवसातच समोर येईल असं कळतंय. घटस्थापनेचा किंवा त्यानंतरचा नवरात्रातला कोणताही मुहूर्त यासाठी साधला जाऊ शकतो. पक्षनिरीक्षक हे 2 दिवसात मतं जाणून घेणार आहेत आणि त्यानंतर उमेदवारांचे पसंतीक्रम लागतील आणि त्यानुसारच उमेदवार दिले जातील. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय आपण विधानसभेसाठी भाजपची स्ट्रॅटेजी काय आहे. पदाधिकाऱ्यांना पसंतीक्रम जो आहे तो दिला जाणार आहे. उमेदवारांची निवड ही पारदर्शकपणे करण्यावरती भर असेल. पदाधिकाऱ्यांना पसंतीच्या व्यक्तीचं नाव देता येईल. उमेदवाराची निवड पारदर्शक करण्यावरती भर असणार आहे.